पोलिसांच्या त्रासाला कंटाळून युवकाची आत्महत्या करण्याचा प्रयत्न. डोणगाव पोलीस स्टेशन येथील कार्यरत असलेल्या पोलिसांचा अजब गजब कारभार समोर. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर एका तरुणानं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. आज 18 सप्टेंबर रोजी ही घटना घडली. आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणारा तरुण डोणगाव येथील राहणार आहे. वेळीच पोलिसांनी ताब्यात घेतल्यानं पुढील अनर्थ टळला. मिळालेल्या माहितीनुसार बिलाल शाह मोहसिन शहा असं आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. डोणगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असणाऱ्या police head constable Satish Mule यांच्या त्रासाला कंटाळून आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची व खंडणीची मागणीची धमकी हेड कॉन्स्टेबल सतीश मुळे यांनी दिल्याची तक्रार बिलाल शाह या तरुणानं केली होती. त्यावर कारवाई न झाल्याने तरुणानं आज टोकाचं पाऊल उचललं असल्याचं समजतंय.